मला कधीच असं वाटलेलं नव्हतं की मलाही असल्या प्रसंगाला तोंड द्यावं लागेल. एका डेटिंग ॲपवरून आमची ओळख झाली. ती मुलगी अस्खलित इंग्रजी बोलणारी, राजस्थानची, इथे शिकायला आलेली. मलाही फार हिंदी येत नसल्याने तिच्यासोबत इंग्रजीत बोलताना मलाही कम्फर्टेबल वाटत होते. पहिल्याच भेटीत आम्ही बाणेर येथील एका पबमध्ये गेलो. बिल आले, त्यावरचा आकडा बघून मी हादरलोच. दमदाटी वाद यानंतर मी जाळ्यात फसलोय हे माझ्या लक्षात आलं. शेवटी मी बिल भरून बाहेर निघालो. सोशल मीडियावरती एका तरुणाने शेअर केलेली ही पोस्ट. डेटिंग ॲपचा वापर करून तरुणांना गंडा घालणाऱ्या या स्कॅमचं लोण आता पुण्यापर्यंत पोहोचलं आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहताय सकाळ डिजिटल. हा फक्त या मुलापुरता स्कॅम नाही, तर यामध्ये हॉटेल मालक, हॉटेल कर्मचारी, डेटिंग ॲप अशा सगळ्यांचा समावेश आहे. याविषयी अनेकांनी सोशल मीडियावरती आपल्या गुगल रिव्ह्यूमध्ये आणि सोशल मीडियावरती सविस्तर लिहिलं आहे. दुसऱ्या एका तरुणाला देखील असाच अनुभव आला. डेटिंग ॲपवरून ओळख झाल्यानंतर बाणेर येथील सोमेश्वरवाडी मंदिरात त्या मुलीला भेटायला ठरवलं. त्याने तिला दुसरे पर्याय दिले होते भेटायला, पण ती नाही म्हणाली. मी सोमेश्वर मंदिराजवळ राहत असल्याने मला तिथंच जवळ पडेल, आपण त्याच क्लबमध्ये जाऊया. तो मुलगा पुढे लिहितो, जेव्हा आमचं फोनवरती बोलणं होतं तेव्हा ती खूप हस्तलिखित इंग्रजी बोलत होती, पण जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा तिला इंग्रजी धड बोलता येत नव्हतं. तसेच तिचा आवाजही वेगळा येत होता. मला ही पहिली धोक्याची घंटा वाटली. तिला आता कुठेतरी पबमध्ये जायचं होतं, त्यासाठी मी तिला जवळच्या चांगल्या हॉटेलचे अनेक पर्याय दिले, पण ती काही तिकडे यायला तयार होईना. तिने बाणेरमधील एका क्लबचं नाव सुचवलं. तिला तिथेच जायचं होतं. तो क्लब सोडून ती कुठेही दुसरीकडे जायला तयारच होईना. मला ही दुसरी धोक्याची घंटा वाटली. तरीही मी त्या क्लबमध्ये गेलो. संध्याकाळच्या 5 वाजता तिथे असणारे अंधुक वातावरण मला आवडले नाही. हॉटेलमध्ये बऱ्याच ठिकाणी एकटे एकटे लोक टेबलवरती बसले होते. एकत्रित लोक बसलेले नसल्याने मला आणखीनच शंका आली. मी तिला म्हटलं, मला ही जागा नाही आवडली, पण ती दुसरीकडे यायला अजिबातच तयार नव्हती. मी तिथे न थांबण्याचा निर्णय घेतला आणि तिथून निघू लागलो. मी जेव्हा तिथून बाहेर पडलो आणि त्या क्लबचे रिव्ह्यू वाचले तेव्हा एका मोठ्या स्कॅमपासून वाचल्याचं मला समाधान वाटलं. याबाबत फसवणूक झालेल्या एका मुलाने लिहिलंय की 2-3 प्रकारच्या डेटिंग ॲपवरून या मुली मुलांना या क्लबमध्ये बोलावतात. मला एका मुलीने तिथंच बोलवलं. तिनं सांगितलं, मी फक्त ओडका पिते. तिनं अत्यंत महागड्या ऑर्डर दिल्या. वेटरपासून हॉटेलच्या मालकापर्यंत सगळे या घोटाळ्यात सहभागी होते. ओडकाच्या नावावर त्या मुलीला ते फक्त पाणी देतात, तुमच्या ग्लासमध्ये मात्र ओडका असतो. मध्येच ती मुलगी स्वतःसाठी हुक्का ऑर्डर करते. जेवण, मद्यपान, हुक्का असं साधारण दोघांचं बिल ते 40 ते 50 हजार होतं. केवळ हुक्क्याचे बिल हे 10 हजारांच्या जवळपास जातं. तेव्हा बिल देण्याची वेळ येईल तेव्हा ती मुलगी हळूच निघून जाते आणि नंतर ती मोबाईल नंबर स्विच ऑफ करते. इथं बिल न देता पैसे भरण्याचा आग्रह केला जातो.
तुम्ही QR code scan करून जरी बिल पे केलं तरीही ते हॉटेलच्या नावावरती नसेल तर तो एका महिलेच्या नावावरती असतं. बिलबाबत हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला तर बाउन्सरकडून दमदाटी केली जाते. आपली फसवणूक झाली आहे ही गोष्ट समजते, पण आपली बदनामी होऊ नये म्हणून अनेक मुलं तिथून गुपचूप बिल भरून जातात. अजून एका व्यक्तीने गुगल रिव्ह्यूमधून लिहिले आहे की हॉटेलमध्ये माझ्याकडून रेड वाईनच्या बाटलीसाठी 15,000, मध्यम शिसासाठी म्हणजेच हुक्क्याचा फ्लेवरसाठी 6,000 तर केकसाठी 3,000 असे 27,000 रुपये घेण्यात आले. तर आणखी एकाने कमेंटमध्ये लिहिलं होतं की गुगलवर देखील फेक कमेंट करत चुकीचे रिव्ह्यू देण्यात आले आहेत. प्रत्यक्षात ही जागा अत्यंत महागडी आहे आणि खाण्याचा दर्जा देखील अत्यंत वाईट आहे, त्यामुळे इथे जाऊ नका. आत्ता आपण बघितलेले हे रिव्ह्यू सगळे एकाच बारबद्दल नाहीयेत, असे अनेक क्लब पुण्यात कार्यरत असल्याचं सांगण्यात येतंय. तर अशा प्रकारे स्कॅम यापूर्वी दिल्लीतील हॉटेलमध्ये होत होते, मात्र पुण्यातील ITचे क्राऊड लक्षात घेऊन ज्या ठिकाणी ITमधील मुली मुली राहतात या ठिकाणी हा प्रकार गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात वाढत आहे. यात काही हॉटेल्सची चेन असल्याची शक्यता असून साधारण 18 ते 30 वयोगटातील मुला-मुलींना टार्गेट केलं जात आहे. तसेच स्वतःच्या प्रतिमेखातर ही मुले अशा प्रकारची कुठेही तक्रार देखील करताना दिसत नाहीत. त्यामुळे सोमेश्वरवाडी, बाणेर परिसरातील अशा हॉटेल्सवरती कारवाई होणे गरजेचं असल्याचा सूर आता समाज माध्यमातून आवळला जात आहे. पण तुम्ही अशा कुठल्याही डेटिंगला जात नाही ना, की जाणार असाल तर तिथे आणि त्यांच्यासोबत जाणार आहेत हे सुरक्षित आहे का हे तपासून पाहायला विसरू नका, नाहीतर तुमचे बँक अकाउंट हे रिकामे व्हायला वेळ लागणार नाही. ऑनलाईन डेटिंगला जाणं हे खरंच एवढं धोकादायक आहे का? तर नाही. तुम्ही योग्य ती काळजी घेतली तर अशा स्कॅमपासून नक्कीच सावध राहू शकतात. शक्यतो अनोळखी लोकांसोबत अनोळखी ठिकाणी जाणे टाळा. जाणार असाल तर संबंधित व्यक्तीला लगेच तुमची सर्व खरी माहिती सांगू नका. बँक अकाउंटशी लिंक असणारा नंबर अनोळखी व्यक्तीला देणे टाळा. जर ज्या ठिकाणी जाणार आहात त्याची आधी व्यवस्थित माहिती घ्या, त्याचे रिव्ह्यू वाचा, मित्रांशी चर्चा करा. अनोळखी व्यक्तीच्या वागण्याचा सातत्याने अंदाज घ्या. कुठेही धोक्याची घंटा जर जाणवत असेल तर तिथंच थांबा. कोणत्याही हॉटेलमध्ये गेल्यानंतर आधी तेथील चार्जेसचा अंदाज घ्या आणि मगच ऑर्डर द्या. तर डेटिंग ॲप आणि तत्सम गोष्टींवरती माहिती देत असताना मेल ID तसेच नंबर हा वेगळा ठेवा. या काही गोष्टी आहेत ज्यातून तुम्हाला अशा डेटिंग ॲपवरून होणाऱ्या स्कॅमपासून नक्कीच वाचवू शकतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.